हरिओम. Bapu आपल्याला नेहमी सांगत असतात की तुम्ही कुठेही असा आणि कसेही असा, मी तुमच्याबरोबर नेहमी असतोच म्हणून. त्याचं एक उदाहरण तुम्हाला देण्यासाठी मी तुम्हाला सांगतो आज की एक असा प्रसंग झाला की आम्ही 99 साली गणेश यागाला इथे आलो होतो. गणेश याग झाल्यानंतर बापूंचं आम्ही दर्शन घेतलं. त्यावेळेस सगळेजण काहीतरी बापूंना सांगत होते, म्हणून मी बापूंना म्हटलं की आम्ही सिंगापूर आणखी मलेशियाला चाललो आहोत, तर Bapu गेलं तर चालेल का म्हणून. Bapu म्हणाले जरूर जा म्हणून, पण एक लक्षात ठेव की पाण्यापासून तू खूप सावध राहा म्हणून. ते ऐकून आम्ही निघून गेलो. माझी बायको उज्ज्वला वीरा ती नेहमी मुलांना सांगायची की अरे स्विमिंग पूलच्या कुठे जाऊ नकात, कुठे काय करू नकात, पाण्यापासून सावध राहायला सांगितलं आहे बापूने आपल्याला. असे करून 6 दिवस आम्ही सिंगापूरमध्ये घालवले. तिकडनं मग आम्ही सुपरस्टार वर्गो ही लक्झरी लायनरमधनं आम्ही मलेशियाला जाणार होतो. तर आम्ही निघणार हॉटेलमधनं, तेवढ्यात त्या कंपनीतनं फोन आला की तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे म्हणून, मुंबईहून मारुती उद्योगचे डीलर्स 50 लोकं आलेली आहेत, त्यांच्याकडे 46 तिकीट आहेत आणि 4 तिकिटा कमी पडत आहेत, तर तुमच्या तिकिटा जर त्यांना दिल्या तर तो ग्रुप एका शिपमध्ये जाऊ शकतो आणि तुम्ही मग दुसऱ्या कुठल्याही शिपमधनं जाऊ शकाल. आम्ही त्यांना विचारलं की मग जर आम्ही राहायचं म्हटलं इकडे तर मग खर्चाचा प्रश्न येतो की बाबा आम्ही 2 दिवस कसं राहायचं इकडे. ते म्हणाले की आम्ही तुमचा खर्च करू, सगळी व्यवस्था आम्ही करू म्हणून. ते झाल्यानंतर आम्ही 2 दिवस थांबलो होतो तिकडे. 2 दिवसानंतर परत त्यांचा फोन आला की दुसरी जी Ship जाणार होती तीही कॅन्सल झालेली आहे, तर आम्ही तुम्हाला रिफंड देतो म्हणून. तर आम्ही विचार केला की आमच्याकडे व्हिसा होता बँकॉकचा, तर आपण बँकॉकला निघून जाऊया म्हणून, मलेशियाचं आपण वेळ सोडून देऊया म्हणून. आम्ही बँकॉकला गेलो. बँकॉकला काही तयारी नव्हती, टॅक्सी नाही, हॉटेल नाही, काहीच नाही. एअरपोर्टला उतरल्यावरती आम्ही टॅक्सीच्या शोधामध्ये फिरत होतो. टॅक्सीच्या शोधामध्ये फिरता फिरता माझा मुलगा अमेय, त्यावेळेस काहीतरी 4 वर्षाचा होता तो, त्या गर्दीमध्ये कुठेतरी तो हरवला. खूप शोधलं, कुठे मिळेना तो. उज्ज्वला वीरा म्हणाली की मला तर आता चक्कर येते म्हणून, आता हे सामान तू सांभाळ आणि मी बसते म्हणून इकडे. खूप शोधलं, मिळेना, आता काय करायचं. त्यावेळीच आम्ही जेव्हा पहिला बापूंच्याकडे आलो होतो त्या बापूंनी एक ग्वाही दिली होती की जगाच्या पाठीवर कुठेही जा तू आणि एक हाक मार, हा Aniruddha एका सेकंदात तुझ्या बाजूला असेल म्हणून. ती ग्वाही आठवली आणि बापूंना खरंच मनपूर्वक प्रार्थना केली की बापूराय कुठे असशील नसशील तिकडे अमयला शोधून आण म्हणून तू. आणि काय चमत्कार, एक 2 मिनिटांमध्ये थाई पोलीसमन 5 फुटाचा अमयचा हात धरून घेऊन आला, हुज सन हुज सन विचारत. तर अमयने सांगितलं की he is my father म्हणून. त्यांनी अमयला माझ्या स्वाधीन केलं आणि तो निघून गेला. आम्ही ते एवढा आनंदात होतो की त्या पोलीसमॅनचे आम्ही आभार मानायलाही विसरलो.
तसेच आम्ही टॅक्सीमध्ये बसलो, पट्याला चाललो होतो. तर अमयच्या हातामध्ये काही चॉकलेट्स होती. मी त्याला विचारलं की अरे ही चॉकलेट्स तुला कोणी दिली म्हणून. ते म्हणाले की त्या पोलीस अंकलनी दिली. म्हटलं बघ, आपण तू भेटल्यानंतर आम्ही त्याला सांगायलाही विसरलो की thank you शोधून दिल्याबद्दल किंवा चॉकलेट्स दिल्याबद्दल वगैरे. तर म्हटलं आता ठीक आहे म्हणून आम्ही ते करून आम्ही जेव्हा ह्याला पोचलो हॉटेलला पटायाला, तेव्हा समोर तिकडे न्यूजपेपर पडला होता. न्यूजपेपरमध्ये बघितलं तर सुपरस्टार वर्गो ज्या बोटीतनं आम्ही जाणार होतो ती बोट बुडली होती. मलेशिया कोस्टच्या अगोदरच ती बोट बुडली होती आणि त्यातले सगळे प्रवासी 48 तास समुद्रामध्ये होते लहान बोटीमध्ये. तर बापूंनी जे आम्हाला अगोदर पूर्वसूचना दिली होती की पाण्यापासून सावध राहा, तर आम्हाला कळत नव्हतं की कुठल्या पाण्यापासून सावध राहा म्हणून. तर बापूरायांनी आमची तिकीटं पण विकून दिली ती. त्याच्यानंतर आम्ही मुंबईला आलो आणि 2000ला आपलं व्यंकटेश जप होता आणि बापूंना घरी सोडण्याची बापूंनी मला संधी दिली होती. ते एक दिवशी रात्री बापूंना मी घरी सोडायच्या वेळेस बापूंना सांगितलं की Bapu आज उज्ज्वला वीरा ह्याला बसल्या होत्या पठणाला, पण अमयला बरं नसल्यामुळे त्या लगेच घरी निघून गेल्या. तरी बरोबर नाही केलं तिने, पठण केलं पाहिजे होतं ना, अमयला बरं नसेल तर घरी दुसरं कोणी बघेल म्हणून. तर तिची जरा ना तुमच्यावरती बरोबर दिसत नाही काय विश्वास वगैरे काय. तर म्हणाले असं का, मग तिला घरी जाऊन सांग की 5 फूट पोलीसमन जो बँकॉकला आला होता तो मीच होतो आणि त्याला ते चॉकलेट दिलेले त्याचे एवढे एवढे भात तुम्हाला अजून द्यायचे बाकी आहेस म्हणून. <laughs> असाच एक इन्सिडेंट घडला. म्हणजे आता 26/11ला जेव्हा आपल्याला टेररिस्टचा अटॅक झाला त्यावेळेस माझी मुलगी तिच्या मैत्रिणीचा वाढदिवस म्हणून लिओपोल्ड कॅफेमध्ये गेली होती. संध्याकाळी काहीतरी 7:30चा सुमार होता आणि ती आणि दुसरी तिची मैत्रीण दोघीजणी बसल्या होत्या. मग ती जिचा वाढदिवस होता ती मैत्रीण तिकडे आली. ह्या तिघीजणी गप्पा मारत बसल्या होत्या. बाकीचे मित्र येण्यासाठी आणि मैत्रिणीसाठी खूप वेळ होता बराच तो. तर त्यांच्यासाठी एक मोठं टेबल त्यांनी बुक केलं होतं, पण एक लहानसं टेबल होतं मेझॅनिन फ्लोअरवरती, तिकडे या तिघीजणी बसल्या होत्या. जेव्हा बाकीची सगळी मंडळी त्यांची यायला लागली तशी हे मोठ्या टेबलवरती शिफ्ट झाले आणि त्या टेबलावरती तिकडे एक फॉरेनर कपल येऊन बसलं होतं. थोड्यामध्ये काही खालून आवाज यायला लागले. तर या बऱ्याच लोकांनी विचारलं की कसले आवाज आहेत, काय आवाज आहेत म्हणून. ते म्हणाले की काहीतरी बर्थडे पार्टी वगैरे असेल, फटाके वगैरे कोणतरी फोडत असतील म्हणून. थोड्याने तर आवाज वाढत वाढत गेले, धूर झाला आणि नंतर कळलं की काहीतरी मारामारी झालेली आहे, बंदुका वापरल्या गेलेल्या आहेत, आणखीन काही लोक मेलेली पण आहेत म्हणून. तेव्हा मग सगळ्यांची पळापळ सुरू झाली आणि लोक जे मिळेल जागा तिकडे लपायला लागले. त्या मुली असल्यामुळे काय ह्यांना कुठे लपायला जागा मिळालीच नाही. शेवटी या टेबलाच्या खाली लपल्या होत्या.
आणि अनिशाला माहिती होतं की असं काही झालं की दत्तमाला मंत्र म्हणायचं म्हणून. तर ती मोठमोठ्याने दत्तमाला मंत्र म्हणत होती आणि बापूंचं लॉकेट होतं त्या हातात धरून ठेवलं होतं तिने गळ्यातलं. तर बाकीचे लोक म्हणायला लागली की चुप बैठो, आवाज मत करो, क्या बोलते है करके. ती म्हणाली की हमारा ये दत्तमाला मंत्र है, हम बोलेंगे. तेवढ्यामध्ये एक टेररिस्ट खालून काही लोकांना खतमा करून तो वरती आला आणि जे कपल बसलेलं ह्यांच्या खुर्च्यांवरती त्या दोघांनाही त्यांनी गोळ्या झाडून मारून टाकलं. तर ती गरोदर बाई होती ती जागच्या जागी मेली आणि तिचा जो नवरा होता तो जखमी होऊन तिकडे खाली पडला होता. आणि तो सारखा अनिशाला खुणून सांगत होता हॉटेल टेबलाच्या खाली की मला जरा तू मदत करून टेबलाच्या खाली ओढून घे, म्हणजे मला परत तो येऊन मारणार नाही म्हणून तो. तर अनिशाने त्याला उठायचा प्रयत्न केला, पण तिला काही एकटीला उचलता येईना आणि दुसरं कोणी काही ते मध्ये पडेना, सगळ्यांना भीतीच होती ती. ते हे करता करता तिला काही जमलं नाही म्हणून परत टेबलाच्या खाली जाऊन लपली. त्याच्यामध्ये एक फॉरेनर खालून पळून आला आणि त्याला एक दुसऱ्या टेररिस्टनी चाकूनी कापून टाकला सगळ्यांच्या समोर दादरांवरती. हे झाल्यानंतर तर कोणाची धडगत नव्हती की जाऊन त्याला मदत करायची किंवा काय करायची. तरी तो इसम सांगत होता अनिशा वीराला की जरा प्लीज तू फक्त मला खाली टेबलाच्या खाली ने, म्हणजे मी वाचीन म्हणून ती. तर अनिशा उठली, त्याला खिचत होती, तेवढ्यामध्ये टेररिस्ट परत वरती आला आणि त्यांनी AK-56 अनिशाच्या बरोबर छातीवरती धरली होती, पण त्यांनी एकही गोळी झाडली नाही. अनिशा तर आपला दत्तमाला मंत्र कायमचा चालूच होता आणि हातामध्ये बापूंचं लॉकेट पण होतं तिच्या. तो काही न करता परत निघून गेला. त्याच्यानंतर सगळा अटॅक संपला. नंतर मग ह्या सगळ्यांना पोलीस येऊन कोलाबा पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेले. बापूंची कशी काळजी, Bapu आपली काळजी घेतात. कोलाबा पोलीस स्टेशनमध्ये सिनियर इन्स्पेक्टर होता, तो माझा वर्गमित्र होता. त्यांनी अनिशाला बघितलं, लगेच मला घरी फोन केला आणि सांगितलं, अरे Ankush इकडे अनिशा आलेली आहे म्हणून तिला पटकन घरी घेऊन जा, कारण हे काहीतरी वेगळा अटॅक आहे आणि खूप मोठा अटॅक दिसतोय, कारण आता हे टेररिस्ट कुठेतरी पळून गेलेले आहेत, आम्हाला माहिती नाही कुठे पळून गेले आहेत ते. तर आम्ही घरून लगेच निघालो, मी आणि माझा मुलगा अमेय, आणि आम्ही जाऊन अनिशाला आणायला गेलो तिकडनं. येताना आम्ही व्हीटीच्या रस्त्याने येणार होतो, तर हे टेररिस्ट आले होते कामा हॉस्पिटलच्या जवळ. तर आम्हाला तिकडे एक इसम जो उभा होता विटीच्या कोपऱ्यावरती, त्याने सांगितले की तुम ये रस्ता मत लो, तुम दुसरा रस्ते से जाओ म्हणून. म्हणून आम्ही त्या मेट्रोच्या रस्त्याने आलो आणि आम्ही घरी बरोबर अगदी सुखरूपपणे पोहोचलो. त्याच्यानंतर मग 2-3 दिवसांनी बापूंना आम्ही भेटायला गेलो होतो, तेव्हा अनिशा सांगत होती बापूंना की असं झालं, असं झालं, असं झालं. तर अनिशाने बापूंना प्रश्न विचारला की मग त्या ह्यानी गोळी का नाही झाडली माझ्यावरती म्हणून. मग तर Bapu म्हणाले काय की जेव्हा दत्तमाला मंत्र तू म्हणत होतीस ना, तेव्हा मग मला तिकडे स्वतः यावं लागलं आणि त्याच्यामध्ये आणि तुझ्यामध्ये मी उभा होतो. तो टेररिस्ट भांबावून गेला की हा मिशीवाला कोण आला मध्ये आता परत.
आणि त्याच्यामुळे ती वाचली. आणि तिला जेव्हा बाहेर आली ती पोलीस स्टेशनमध्ये, ती एक बूट तिचा आतमध्ये राहिला होता आणि एक बूटच घालून आली होती बाहेर ती. तर बापूंनी ती तिला खूण पटवून दिली की अगं तुझा एक बूट तर आतमध्येच राहिला होता की तिकडे म्हणून तो. म्हणजे ती अगदी कन्फर्म करून सांगितलं की मी तिथेच असतो आणि मी तिकडेच होतो, तू दत्त मला म्हटलंस, मी आलो तिकडे, माझं काम केलं आणि निघून गेलो म्हणून मी. हरिओम.